सांभाळा, तुम्ही कोणाला मतदान नका मागू, तुमच्या घरातलं मतदान तुम्ही फक्त ताईला करा.
Very good. एकच नंबर.
तुम्ही कोणाला मतदान नका मागू.
कोण कुठं काय करू हे पाहायचं नाही, म्हणायचं नाही काही. नाही तर कोणी काय ह्यो काय करू तो काय करू.
आता माझ्या घरात 5 मतं आहे, मी माझ्या ताईसाठी ठेवायचे, तुमचे 5 मतं ताईसाठी ठेवायचे. सगळ्यांनी ज्याच्या त्याच्या घरातले जेवढे तेवढे एक नंबरचं बटन कमळाचं दाबायचं आणि ताईला आमदार करायचं, म्हणजे तुम्हाला आमदार व्हायचंय याचं भान ठेवा. नुसतं ताईचं आमदार नाही होणार.
विशेष माहिती सांगायची.
आणि 1500 रुपये सगळ्याला भेटले आपल्याला.
आमदार होता का मातंग समाजाचा आमदार होता?
अमित भाई गोरखे हे आपले आमदार केले मातंग समाज आता इतिहासात कुठेच नोंद नाहीये.
नाही.
आणि भाऊच्या प्रयत्नाने मी तुम्हाला सांगतो, जसे आपण आज एकत्र झालो, अनिल भालराव आम्ही आणि रमेश भाऊ आम्ही सगळे फॉलोअप करतोय. भाऊ आपल्याला पुतळा देणार अण्णा भाऊ साठेचा, त्याच्यामुळे आपल्याला एकमुठ राहणंच आहे. काय एकमुठ राहिल्याशिवाय आपली विकास होणार नाही. समाजाला विनंती, आपण एकत्र राहा.
आमदार करायला लावून आपण फक्त मागं.
आता भाऊन परत